धुळे लोकसभा मतदारसंघातील पाचव्या टप्प्यातील मतदानाला आज सुरुवात झाली. शहरातील देवपूर भागातील LM सरदार हायस्कूलमध्ये मतदान यंत्र स्लो चालत असल्याचा आरोप मतदारांनी केला आहे. याबाबतची तक्रार नागरिकांनी आमदारांकडे केली असता आमदारांनी तात्काळ मतदान केंद्रावर जात पाहणी केली आहे. तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधून नागरिकांची समस्या सोडवण्याची मागणी केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं आहे. मात्र तत्पूर्वी LM सरदार हायस्कूलमध्ये मतदारांनी मतदानासाठी मोठ्या प्रमाणात रांगा लावल्या होत्या. एकंदरीत या समस्येमुळे मतदान केंद्रावर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी निष्क्रिय खासदार असणाऱ्या सुभाष भामरेला घरी पाठवून महाविकास आघाडीच्या उमेदवार शोभा बच्छाव यांना निवडून देणार आहोत. तसेच संपूर्ण देशभरात बेकारी झाली असून पंतप्रधान एका विशिष्ट जातीच्या विरोधात वारंवार बोलत आहे. देशात मोदी विरोधी लाट असून मोदी सरकार 250च्या पार जाणार नसून महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या 25 ते 30 जागा निवडून येतील, असा विश्वास आमदार फारुख शाह यांनी व्यक्त केला आहे.
15 दिवसापूर्वी मी माझ्या शहरातील जेवढे शून्य नागरिक आहे त्यांना बोलावून आणि आम्ही त्यांची जी इच्छा होती ते जाणून घेतले आहे. आणि सर्व लोकांचं असं म्हणणं आहे की ही जे भारतीय जनता पार्टीची जे सरकार आहे ही आपला लोकसभा मतदारसंघात नाही तर संपूर्ण देशभरात त्यांनी जे बेकारी सुरू केलेली आहे. आता आपण बघा, तरुणांना रोजगार नाही, शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचा हमी भाव मिळत नाही आणि जे पंतप्रधान सारखा माणूस अत्यंत शिवराळ भाषेत एका विशिष्ट समाजाबद्दल बोलतोय, आम्ही असा पंतप्रधान आतापर्यंत पाहिलेला नाही. खरं तर संपूर्ण देशभरात मोदी विरुद्ध लाट सुरू आहे आणि 200 ते 250 पर्यंत भाजप 250च्या पार जाणारच नाही. आणि आपला राहिला प्रश्न राज्यातला, तर राज्यात महाविकास आघाडीला किमान 25 ते 30 जागा मिळतील आणि धुळ्यातून हा जे खासदार, निष्क्रिय खासदार सुभाष भामरे आहे, त्याला आम्ही घरी पाठवणार आहे. आणि आमची सर्वांची जेवढे शून्य नागरिक आहे आमची हे सगळं सल्लामसलत झालेली आहे. मी फक्त LM सरदार हायस्कूल नाही तर संपूर्ण धुळे शहरात जिथे जिथे पोलिंग सुरू आहे त्या ठिकाणाची मी पाहणी केलेली आहे आणि साधारणतः सर्व ठिकाणी व्यवस्थितपणे पोलिंग सुरू आहे. जिथे काही अडचणी होत्या त्यानिमित्ताने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांशी पण बोललेलो आहे. काही ठिकाणी पाण्याची सोय नाही आणि काही ठिकाणी मंडप वगैरे लावलेले नाही.
आज 20 मे रोजी धुळे लोकसभा मतदारसंघात या ठिकाणी निवडणूक चालू आहे. निवडणुकीमध्ये प्रशासनाचा सर्व भोंगळ कारभार या ठिकाणी चालू आहे. जसं का 7 सेकंदामध्ये नियमाप्रमाणे मत सुनिश्चित होतं, पण इथं 45 सेकंद लागत आहेत. लहान लहान मुलं घेऊन महिला या ठिकाणी 2 तासापासून 45 डिग्री सेल्सिअसमध्ये एवढ्या उन्हाच्या कडाक्यामध्ये उभे आहेत. पण निवडणूक आयोगाला आम्ही आता कलेक्टर साहेबांना पण फोन लावला, पण इथं काहीच अजूनपर्यंत सुधार झालेली नाहीये. तर आमची या ठिकाणी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या ठिकाणी जे जे काही प्रॉब्लेम येत आहेत आणि काय हे मुद्दाहून केलं जात आहे का, ही पार्सलिटी तर नाही आहे एक प्रकारे की विशिष्ट भागामध्ये मतदान कमी व्हायला पाहिजे म्हणून ही केलेली चाल तर नाहीये, या आमचा शिवसेनेचा आरोप आहे. तर यांनी लवकरात लवकर या ठिकाणी जे काही 45 सेकंद 1 मिनिट एका मतदाराला लागतोय तो 7च सेकंद लागायला पाहिजे आणि इथं स्पीड वाढायला पाहिजे.
तर साहेबांशी बोललो, साहेब, LM सरदार हायस्कूलमध्ये सकाळपासून फार लोकांमध्ये मतदानची उत्सुकता आहे, पण आपलं जे मतदान चालू आहे, जे बूथचं काम चालू आहे ते फार स्लो चालू आहे. ते सांगता आम्हाला 45 सेकंद लागणार आहे. निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे की कमीत कमी 7 सेकंदमध्ये एक वोट होणार पाहिजे. आता 45 सेकंद होऊन गेले तरी मतदान होत नाही. फार लोक चिडले साहेब, कारण की काय उन्हात लोक उभे आहे, काही व्यवस्था नाही, फक्त छोटा एक मंडप टाकलेला आहे, पाण्याची व्यवस्था नाही, काही नाही. लोक बाहेर निघताय, आम्ही मतदान करणार नाही. आम्ही लोकांना सांगतोय तुम्ही काही करा, मतदान करा, मग बाहेर पडा, पण ते फार चिडून गेले. आणि इतका वेळ लागतो एक एक मतदानाला, 45 सेकंद लागतो एक एक मतदान, त्याच्यावर अर्धा तास अर्धा मिनिट सुद्धा लागून जातो. तर आपल्याला विनंती आहे की जे निवडणूक आयोगाने जे 7 सेकंद आता LM सरदारमध्ये कमीत कमी 1500 लोक लाईनीत उभे आहेत, आणि त्यांचा मूड असा आहे आम्ही निघतो, मतदान करणार नाही, कारण की साहेब इथे काही सुविधा नाही, इतका वेळ होतोय. तर आपल्याला विनंती आहे का हे मतदान कसं जास्त होईल हे आपण लक्ष द्या, नाही तर कारण की बाहेर निघून गेले तर मतदान काही होणार नाही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.